मित्रांनो, महत्त्वाची बातमी आहे. ekyc दुरुस्ती करण्यासाठी आता एकच संधी मिळणार आहे. सध्या ekyc करण्याची प्रक्रिया सुरू असून ekyc करण्याची अंतिम मुदत 31 डिसेंबर 2025 आहे. लाडकी बहीण योजनेसाठीच्या लाभ पुढे चालू ठेवण्यासाठी ekyc करण्यासाठी अंतिम मुदत 31 डिसेंबर 2025पर्यंत आहे. ही ekyc प्रक्रिया सध्या चालू आहे, परंतु बऱ्याच जणांकडून ekyc करत असताना काही चुका झालेल्या आहेत. आता ह्या चुका दुरुस्तीसाठी एक संधी मिळणार आहे. एक आणि शेवटची संधी ही देण्यात येणार आहे 31 डिसेंबर 2025पर्यंत. त्यामध्ये दुरुस्ती करून आपली ekyc पुन्हा पूर्ण करता येणार आहे. सदर Ladki bahin yojana ही सक्षमीकरणाच्या हेतूने राबविण्यात येत आहे. म्हणूनच ekyc करताना झालेली चूक सुधारण्याची संधी देणे अत्यंत गरजेचे आहे. ही बाब लक्षात घेऊन ekycमध्ये केवळ एकदाच सुधारणा करण्याची अंतिम संधी 31 डिसेंबर 2025पर्यंत देण्यात येत आहे, अशी माहिती महिला व बालविकास विभागाने दिली आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट, सरकारी योजना व नोकर भरतीची माहिती मिळविण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.